नमस्कार, मी आनंद शितोळे. मित्र हो, आज वीस तारखेला लोकसभेच्या निवडणुकीसाठी पाचव्या टप्प्याचं मतदान होणार आहे. ह्या मतदानासाठी जात असताना आपल्याला हे ठाऊक असायला हवं की आपली अर्थव्यवस्था आणि आपला देश नेमका कुठे आहे. केंद्र सरकारचा जो सांख्यिकी अहवाल प्रद- प्रकाशित झालेला आहे केंद्र सरकारच्या विभागाचा, त्या अहवालानुसार मागच्या तीन वर्षांच्या तुलनेमध्ये लोकांची जी बचत आहे ही बचत नऊ लाख कोटींनी घटलेली आहे. कौटुंबिक कर्ज ज्याला आपण म्हणतो, ही कौटुंबिक कर्ज मागच्या वर्षाच्या तुलनेमध्ये सहा लाख कोटींनी वाढलेली आहे. उसनवारी जी आहे, हात उसने ज्याला आपण पैसे म्हणतो, त्या कर्जाची जी उसनवारीची जी कर्ज आहे त्यांची जी आकडेवारी आहे ती सहा लाख कोटींनी वाढलेली आहे. त्याचबरोबर केंद्र सरकारची जी मुद्रा योजना आहे, या मुद्रा योजनेचे लाभार्थी जे आहेत हे जवळपास शेहेचाळीस कोटी लाभार्थी आहेत आणि त्यांना दिलेलं कर्ज आहे तेवीस लाख कोटी. त्याच सोबतीने मायक्रो फायनान्स ज्या कंपन्या आहेत, या मायक्रो फायनान्स कंपन्यांनी साधारणपणे तेरा कोटी खातेदारांना जे कर्ज दिलेलं आहे त्या कर्जाची रक्कम आहे तेरा लाख कोटी रुपये. ह्या तेरा कोटी खा खातेदारांपैकी सात कोटी ज्या आहेत त्या महिला आहेत. आणि सोने तारण कर्ज जे आहे हे सोने तारण कर्ज पोहोचलेलं आहे ते पाच लाख कोटींवर पोहोचलेलं आहे. मग ह्या सगळ्याचा नेमका अर्थ काय आहे? आपल्याला ज्या वेळेला असं सांगितलं जातं की जीडीपी वाढतो आहे, अर्थव्यवस्थेचा विकास होतो आहे, आपण इतके ट्रिलियन अर्थव्यवस्थेकडे चाललो आहोत, इतके ट्रिलियन अर्थव्यवस्थेकडे चाललो आहोत, मग जर समजा अर्थव्यवस्था विकसित होत आहे तर मग ही कर्ज का वाढत आहे? हे अर्थव्यवस्थेला पूरक आहे की विरोधाभासी आहे? मुद्दा असा आहे की ज्या वेळेला तुमचा जीडीपी वाढतो आहे किंवा तुमच्या देशाची अर्थव्यवस्था वाढते आहे त्यावेळेला जर समजा देशातले काही मुठभर उद्योग किंवा उद्योगपती किंवा उद्योग घराणे हे श्रीमंत होणार असतील, परंतु त्यांच्या श्रीमंतीतून जर रोजगार निर्मिती होणार नसेल तर ह्याला इकॉनॉमिक्सच्या भाषेमध्ये जॉबलेस ग्रोथ असं म्हणतात. आणि मग जर समजा ही जॉबलेस ग्रोथ होणार असेल तर साहजिकच ही परिस्थिती आपल्यासमोर येणार आहे. आणि रोजगार निर्मिती जर होणार नसेल तर मग ही अर्थव्यवस्था कितीही वेगाने पुढे जाऊ द्या आणि ती कितीही ट्रिलियनची होऊ द्या, सामान्य माणसांना त्याचा जर उपयोग होणार नसेल, त्यांच्या रोजगारामध्ये जर काही फरक पडणार नसेल तर मग या अर्थव्यवस्थेचा हा जो काही प्रवास आहे हा नेमका किती हेल्दी आहे हेही बघितलं पाहिजे. आता तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींची जर समजा बेरीज करायला गेले तर ढोबळमानाने सांगतो तुम्हाला, मुद्रा योजनेचे तेवीस लाख कोटी रुपये आहेत, त्याच्यानंतर तुमच्या सोने तारण कर्जाचे पाच कोटी पाच लाख कोटी रुपये आहेत, त्याचबरोबरीने कौटुंबिक कर्ज जे आहेत, या कौटुंबिक कर्जांचं प्रमाण जे आहे हे साधारणपणे सहा सात लाख कोटी आहे. ह्या सगळ्याची ढोबळमानाने जर बेरीज केली तर हा आकडा जवळपास चाळीस पन्नास लाख कोटींच्या आसपास जातो. पर्सनल लोन आहेत, क्रेडिट कार्डचे लोन आहेत, मायक्रो फायनान्सचे लोन आहेत, उसनवारीची कर्ज आहेत आणि ह्या सोबतीला बचत घटलेली आहे. मग बचत घटलेली आहे म्हणजे नेमकं काय होतं? लोक बचत करतात म्हणजे काय करतात? हे पैसे लोक कुठे ठेवतात? लोक ज्या वेळेला बचत करतात त्यावेळेला हे पैसे एक तर सोन्यामध्ये गुंतवणूक केली जाते, जमिनीमध्ये गुंतवणूक केली जाते किंवा बँकेमध्ये गुंतवणूक केली जाते. मग सोन्यामध्ये किंवा जमिनीमध्ये जी गुंतवणूक केली जाते ती दीर्घकालीन गुंतवणूक असते, त्यासाठी तुमच्याकडे तेवढे पैसे असायला हवे. पण जर समजा शॉर्ट टर्मसाठी, कमी कालावधीसाठी जर लोकांना पैसे गुंतवायचे असेल तर लोक बँकांमध्ये गुंतवतात. मग जर इतक्या मोठ्या प्रमाणावर बचत घटलेली असेल तर त्याचा साधा सोपा अर्थ असा आहे की ही जी बचत घटलेली आहे त्याच्यामुळे बँकांमध्ये असणारं भांडवल घटलेलं आहे. आणि लोक बचत कधी करतात? ज्या वेळेला लोकांना त्यांचा रोजगार जो आहे त्याच्यातून मिळणारं जे उत्पन्न आहे ह्या उत्पन्नातून चार पैसे मागे पडतात त्यावेळेला लोक बचत करतात. मग जर समजा महागाई वाढलेली असेल, जगण्याचा खर्च वाढलेला असेल, अशा परिस्थितीमध्ये तुमचं उत्पन्न जे आहे ते जैसे थे आहे ना, त्याच्यामध्ये तुम्हाला पगारवाढ झालेली किंवा महागाईमुळे तुमचे व्यवसाय काही फारसे वाढलेले नाहीत, परंतु उत्पन्न जैसे थे असताना इकडं जर सगळ्या खर्चाचा जर आकडा जर वाढत असेल तर साहजिकच तुमची बचत कमी होणार आहे. मग महागाई का वाढलेली आहे? दोन हजार चौदा साली क्रूड ऑइलच्या ज्या किमती होत्या त्यावेळेला आपल्याला पेट्रोल पंच्याहत्तर ऐंशी रुपयांनी मिळत होतं, डिझेल दहा रुपयांनी कमी होतं, म्हणजे साठ रुपये सत्तर रुपये डिझेल मिळत असेल. आज दोन हजार चोवीस साली दोन हजार चौदाच्या तुलनेमध्ये पाहिलं तर क्रूड ऑइलच्या किमती कमी झालेल्या आहेत, पण सरकारने यामधल्या काळामध्ये जसा जशा क्रूड ऑइलच्या किमती कमी झाल्या तसतशी एक्साईज ड्युटी वाढवलेली आहे. आणि ही एक्साईज ड्युटी वाढवताना सरकारने टक्केवारीमध्ये एक्साईज ड्युटी वाढवलेली नाही, तर एक लिटरवर इतकं इतकं उत्पादन शुल्क ह्या पद्धतीने ती एक्साईज ड्युटी वाढवलेली आहे. काही लाख कोटी रुपये सरकारला ह्या एक्साईज ड्युटीच्या माध्यमातून मिळालेले आहेत, परंतु डिझेल आणि पेट्रोलचे भाव मात्र गेले अनेक वर्ष शंभर रुपयाच्या खाली काही येत नाहीत. त्याचा परिणाम असा झालेला आहे की महागाई वाढलेली. मग आता तुम्ही म्हणाल की बा महागाई ह्या इंधन दराचा नेमका काय संबंध आहे? भारतामध्ये जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के मालाची जी वाहतूक आहे ही रस्ता मार्गे होते, ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून होते. या ट्रान्सपोर्टवर असणारी सगळी वाहनं ही डिझेलवर चालतात, ही डिझेलवर चालतात. डिझेलची जर भाववाढ झालेली असेल तर साहजिक या वाहनांच्या दरामध्ये वाढ होते, साहजिकच महागाई वाढते.
आणि मग अशा परिस्थितीमध्ये लोकांना उत्पन्न घटलेलं आहे, महागाई वाढलेली आहे, त्याच्यामुळे लोकांची क्रयशक्ती घटलेली आहे. आता ही क्रयशक्ती ज्या वेळेला लोकांची घटती ह्याचा जो एक साखळीचा परिणाम जो आहे हा अतिशय भयानक आहे. म्हणजे लोकांकडे वस्तू खरेदी करण्यासाठी पैसे नाहीत, पैसे नाहीत म्हणून लोक काय करतात की आलेलं उत्पन्न जे आहे हे कसं बसं जगण्यासाठी आवश्यक असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, उदाहरणार्थ अन्नधान्य आहे, दूध दुग्ध आहे किंवा औषधं आहेत किंवा त्याच्यानंतरचा जो खर्च म्हणजे शिक्षणाचा खर्च आहे, हे सगळे अत्यावश्यक खर्च आहेत. एवढ्याच खर्चासाठी लोक पैसे वापरतात आणि लोकांकडे तेवढेच पैसे असतात. बऱ्याच वेळा असं होतं की लोकांना ह्याच्यासाठी सुद्धा कर्ज काढावे लागतात. त्याचा परिणाम असा आहे की पर्सनल लोनचे जे आकडे आहेत हे वाढलेले आहेत. मग जर समजा फक्त जगण्यासाठी जर बहुतांशी खर्च जर होणार असेल लोकांचा तर साहजिकच बाकीची जी उत्पादनं आहेत या उत्पादनांची मागणी घटणार. ह्या उत्पादनांची मागणी घटली की ती उत्पादनं तयार करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांचा जो कामकाज आहे त्याच्यावर परिणाम होणार, कंपन्यांची कच्च्या मालाची मागणी घटणार आणि कंपनीमध्ये असणाऱ्या ज्या कामगार आहेत, मनुष्यबळ आहे त्याला काम नाही, त्याच्यामुळे नवीन कामगार भरती किंवा नवीन रोजगार निर्मिती हीही ठप्प होणार. उलट आहे हे कामगार जे आहेत याच्यापैकी काही लोकांना घरी जावं लागेल किंवा कमी पगारावर काम करावं लागेल. मग ह्या कामगारांची क्रयशक्ती घटली की पुन्हा बाजारामध्ये मग त्यांनाही दुसरं काही खरेदी करण्यासाठी किंवा त्यांनाही जगण्यासाठी फक्त खर्च करणं एवढाच पर्याय उरतो. आणि मग ही साखळी प्रक्रिया जी आहे ही प्रक्रिया कशाला जन्म देते किंवा कशाला बोलवते तर महामंदीला बोलवते. मग आता प्रश्न उभा राहतो की ह्या अशा परिस्थितीमध्ये बँकांची जी ही अवस्था झालेली आहे, एकीकडे लोकांची बचत घटलेली आहे, दुसरीकडे बँकांना कर्ज बुडवून पळून गेलेले जे उद्योगपती आहेत अशा कर्जाची जी रक्कम आहे ही साधारणपणे मागच्या दहा वर्षातली पंचवीस लाख कोटी रुपये आहे, सरकारी आणि खाजगी बँका. आता ही पंचवीस लाख कोटी जी काही रक्कम आहे ह्या रकमेचं त्यांनी काय केलेलं आहे बँकांनी की यांनी ती राईट ऑफ केली. राईट ऑफचा अर्थ असा आहे की त्यांचं जे नफा तोटा पत्रक आहे, ताळेबंद आहे वर्षाचा, त्याच्यातून ती रक्कम काढून टाकली. ती कर्ज कुठे गेलेली आहेत का, कर्ज वसूल झालेली आहेत का, नाही झालेली, पण त्यांनी ती दाखवली नाही आणि त्याची त्यांना प्रोव्हिजन करावी लागत नाही. म्हणून काय होतं की त्यांचा नफा तोटा पत्रक थोडंसं चांगलं दिसतं. याचा अर्थ ती फक्त झाकपाक केलेली आहे. मग ही जी काही पंचवीस लाख कोटीची कर्ज आहेत याच्या वसुलीची काय अवस्था आहे? कर्ज देताना तुम्ही काहीतरी तारण घेतलेलं आहे, तुम्ही काहीतरी सिक्युरिटी घेतलेली, त्याशिवाय तुम्ही कर्ज दिलेली नाही. ह्या कर्जांची अवस्था अशी आहे की एका कंपनीच्या मालमत्ता आणि सगळ्या गोष्टी लिक्विडेट करून, सगळं काही करून, सगळं विकून, सगळं काही करून ह्या बँकांनी त्या कंपनीवर ताबा घेतल्यानंतर सरते शेवटी पुन्हा पैसे उरले ते पंचेचाळीस हजार कोटी रुपये उरले कर्ज.
ह्या कर्जासाठी म्हणून मग बँकांनी काय केलं की जाहीरपणे नोटीस दिली की ही जी काही कंपनी आहे ही कंपनी खरेदी करण्यासाठी कोणी उत्सुक असेल तर आम्ही एनसीएलटी जे आहे, नॅशनल कंपनी लॉ ट्रायब्युनल जे आहे, त्याच्या माध्यमातून जर कोणी प्रस्ताव दिला तर आम्ही ही कंपनी विकू इच्छितो. पंचेचाळीस हजार कोटीची कंपनी विकत घेण्यासाठीचा आलेला प्रस्ताव होता साडेचारशे कोटीचा, म्हणजे किती झाला तो? तो पाच टक्के रक्कम. आणि दुसरा कुठला प्रस्ताव नाही, दुसरा कुठला पर्याय नाही, त्याच्यामुळे एनसीएलटीने त्या प्रस्तावाला मान्यता दिली. पंचेचाळीस हजार कोटीचं कर्ज हे हे चारशे पन्नास कोटींमध्ये आटोपलं गेलं. पंच्याण्णव टक्के बँकांना तोटा झाला. आता तुम्ही मला सांगा, पंचवीस लाख कोटीची जी कर्ज आहेत याची वसुली नेमकी कशी होणार आहे? आणि हे सगळे पैसे तुमच्या माझ्या कष्टाचे घामाचे पैसे आहेत. सरकारचे पैसे म्हणजे कुठल्याही राजकीय नेत्याच्या खिशातले पैसे नसतात. हे तुम्ही आम्ही जे पैसे कर रूपाने भरतो, पेट्रोल आणि डिझेलवर जी एक्साईज ड्युटी भरतो त्याच्यातून आलेले पैसे आहेत. हे सगळे पैसे त्या बँकांमध्ये होते आणि हे पैसे बुडलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये ह्या महागाईला आणि मंदीला नेमकं कारण काय आहे, नेमकी गोष्ट काय कारणीभूत आहे, ही जी जॉबलेस ग्रोथ आहे जीडीपीची, ह्याला नेमकी गोष्ट काय कारणीभूत आहे? तुम्ही आतताईपणे नोटबंदी केली, तुम्ही घिसाडघाईने जीएसटी आणला, त्याच्यानंतर ही तुमची सगळी आर्थिक धोरणं जी होती ही आर्थिक धोरणं काही मुठभर उद्योगपती आणि त्यांची संपत्ती वाढावी किंवा त्यांना कामं मिळावे अशा स्वरूपाची होती. रोजगार निर्मितीसाठी म्हणून तुम्ही जे काही प्रयत्न करायचे होते हे कुठलेही प्रयत्न केले नाहीत. परिणाम असा झाला की ज्याला आपण कोट्याधीश म्हणतो अशा काही लाख नागरिकांनी मागच्या दहा वर्षामध्ये भारताचं नागरिकत्व सरेंडर केलेलं आहे आणि ते दुसऱ्या देशामध्ये गेलेले आहे. ज्या वेळेला कोट्याधीश माणूस भारत सोडून जातो त्यावेळेला त्याचं इथं असणारं जे काही युनिट आहे किंवा त्याचं इथं असणारा जो काही व्यवसाय आहे त्याच्या माध्यमातून जो लोकांना रोजगार दिला जात होता ह्या रोजगारावर सुद्धा गदा येते. अशा प्रकारे जीडीपीचे ढोल जरी वाजवले जात असतील तरी ही जॉबलेस ग्रोथ आहे आणि त्याच्यामुळे आपण अतिशय नाजूक अवस्थेला येऊन पोहोचलेलो आहोत. जर समजा हे पंचवीस लाख कोटी बँकांचे ऑलरेडी बुडालेले आहेत, मुद्रा योजनेचे तेवीस लाख कोटी आहेत, ह्या पर्सनल लोन आणि ह्या मायक्रो फायनान्सचे मिळून हे जर समजा पाच पन्नास कोटी लाख पाच पन्नास लाख कोटी, अहो बोलताना नुसतंच कोटी नाही लाख कोटी बोलायचं हे सुद्धा मला लक्षात ठेवावं लागतं, इतका मोठा आकडा आहे. तर हे एवढे पैसे जे आहेत हे पैसे जर समजा बँकांचे उद्या ह्याच बेरोजगारी आणि महागाईची परिस्थिती राहिली आणि उद्या जर लोकांची ही कर्ज फेडण्याची क्षमता संपुष्टात आली तर ह्या बँकांचं काय होईल, ह्या अर्थव्यवस्थेचं काय होईल आणि ह्या देशाचं काय होईल, याचा विचार जरी आला तरी अंगावर काटा येतो. त्याच्यामुळे ह्या परिस्थितीतून बाहेर मार्ग काढायचा असेल, बाहेर जायचं असेल आणि ही सुधारायची असेल तर त्याच्यासाठी अर्थतज्ञ आणि अनुभवी लोकांची ह्या देशाला गरज आहे. याचा विचार करा आणि मग तुम्ही मतदानाचा निर्णय घ्या. धन्यवाद, नमस्कार.